छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत अ, दादा नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव रवींद्र जायब आहे. नमस्कार.
अ, आपलं काय समस्या?
अ, समस्या आहे की सिग्नलवर संध्याकाळी खूप खूप गर्दी होते आणि सिग्नल सुटल्यानंतरही गाड्या थांबत नाही, बंद झाल्यानंतरही कंटिन्यू गाड्या चालूच असतात. दुसऱ्या सिग्नलला जायला कमी वेळ असल्यामुळं अ, त्या सिग्नलवर दोन दोन तीन तीन वेळेस अटकावं लागतं एकदाच. तर अ, मला असं वाटतं की इथं पोलीसवाल्यांचा बंदोबस्त असणं फार गरजेचं आहे. अ, दारूच्या दुकानं आहेत बाजूला, अ, गाड्या कुठूनही मधातून कोणी कुठूनही घालतं, त्याच्यामुळं बऱ्याचशा ट्रॅफिकला अडचण होते आणि इथलचे आजूबाजूचे नागरिक खूप त्रस्त आहे. त्यातला मी पण एक आहे. मलाही खूप त्रास होतो या ट्रॅफिकचा आणि इथं पोलीसवाले असणे फार गरजेचे आहे अशी माझी इच्छा आहे.
अ, तर याच्यानंतर आता ह्या ठिकाणी आता तुम्ही आपण बोलतायत की सध्याला इथं ट्रॅफिकचा त्रास जास्त आहे, पण याच्या पहिले आपण आपण काय कुठे निवेदन दिलंय का?
आणि निवेदन तर नाही दिले, पण आता विचार चालू आहे निवेदन द्यावं म्हणून. पण अ, आता ह्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून मी जे काही नागरिकांना त्रास होतोय त्यांनी माझ्यासोबत येऊन आपण बऱ्याच जणांनी अ, या ट्रॅफिकसाठी काहीतरी पाऊल उचलावं आणि माझ्यासोबत यावं अशी इच्छा आहे.
आपलं नाव?
अ, रवींद्र जाय.